दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रतिनिधित्व केलेले उदय शंकर पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी दक्षिण सोलापूर तालुक्यात गावभेट दौरा केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रतिनिधित्व केलेले उदय शंकर पाटील यांनी आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावभेट दौरा सुरू केला असून कुडल, हत्तरसंग, टाकळी यासह अन्य गावांना त्यांनी भेट दिली. प्रत्येक गावात उदय शंकर पाटील यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघ हा उदय शंकर पाटील यांचा पारंपरिक मतदारसंघ असून दोन हजार चार साली या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली असून कुटुंबातील अनेक लोकांनी या मतदारसंघात प्रतिनिधित्व केलेलं आहे. या मतदारसंघात यंदाच्या वेळी आमदारकी निवडणूक लढवण्यासाठी या भागातील जनतेकडून ते अभिप्राय जाणून घेत आहेत. जनतेनं जर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली तर आपण या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहोत. या संदर्भात भाजपच्या वरिष्ठांकडं आणि पक्षश्रेष्ठींकडं उमेदवारीची माझी इच्छा व्यक्त करणार आहे. वरिष्ठांचा जो निर्णय आहे तो मी मान्य करणार असल्याचं उदय शंकर पाटील यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
आज मी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या अनेक गावांमध्ये गावभेटी सध्याला देतोय आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन मी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील लोकांचे आणि तिथल्या मतदारांचे एक अभिप्राय जाणून घेण्यासाठी मी सध्याला इथं माझा प्रवास चालू आहे. हा प्रवासाचा मुख्य उद्देश असा आहे की येणाऱ्या विधानसभा मतदार येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी लोकांचा कल काय आणि आम्ही जर विधानसभेला आमची इच्छा पक्षाकडे व्यक्त केली तर ती इच्छा योग्य राहील का, जेणेकरून इथलं प्रतिनिधित्व करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा उमेदवारी मिळवण्यासाठी किंवा इथलं एक इच्छुक म्हणून माझं नाव पुढे येण्यासाठी मी हा विषय पुढे घेऊन जावं का, म्हणून मी या मतदारसंघातील माझ्या मतदार राजांना, माझ्या मतदार बंधू भगिनींकडे मी सध्याला जाऊन त्यांच्याकडनं अभिप्राय जाणून घेत आहे. जनतेने आग्रह धरला तर ही निवडणूक आम्ही शंभर टक्के लढू, पण मी माझी इच्छा माझ्या श्रेष्ठींकडे व्यक्त करणार आहे. माझ्या प्रतिनिधित्वाचा किंवा माझ्या उमेदवारी अर्जाचा किंवा माझ्या उमेदवारीबद्दल माझे श्रेष्ठी किंवा माझे जे वरिष्ठ आहेत तेच याबद्दल निर्णय घेतील.
दरम्यान उदय शंकर पाटील यांच्या समवेत यल्लप्पा बगले, राजकुमार बगले, चन्नप्पा बगले, हनुमंत पाटील, मल्लिकार्जुन यमदे, शंकर पाटील, मेहबूब पाटील, रहीम बिराजदार, महेश बगले, महेश पुजारी, संगमेश्वर बिराजदार, गौरप्पा बिराजदार, धर्मराज पुजारी, सुरेश भदगुंडकी, बिरप्पा वडरे, नरसू सोलनकर, मल्लिकार्जुन बिज्जर्गी, सिद्धराम तमशेट्टी, भैरप्पा कोंडदे, पंचाक्षरी पाटील, गंगाधर कुंभार, चन्नप्पा पुजारी, माळप्पा यमदे, सिद्धाराम बगले, प्रकाश सुरळे, संगू बगले, संतोष मधुरे, दौडप्पा अणची, हनुमंत दिवटे, सिद्धाराम कुंभार, सुभाष बगले यांच्यासह तालुक्यातील अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.